खेड तालुक्यात जमिनींच्या वादातून हाणामारीच्या घटना वारंवार समोर येत आहेत. त्यात जमिनींचे ताबे काही टोळ्यांच्या माध्यमातून घेतले जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. अशाच एका घटनेत खेड तालुक्यातील वाकी खुर्द येथे मागील आठवडाभर जोरदार राडा सुरू आहे. याच प्रकरणी पोलिसांनी परस्पर विरोधी तक्रारीवरून गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस प्रशासनाकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार जमिनीच्या वादातून दोन गटात हाणामारी झाली. ही घटना वाकी खुर्द या ठिकाणी घडली. या प्रकरणी परस्पर विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी एका महिलेने फिर्याद दिली आहे. त्यानुसार श्रीकांत परदेशी, विक्रम श्रीकांत परदेशी, नियती शिंदे आणि इतर वीस ते पंचवीस महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर संबंधितांच्या विरोधात श्रीकांत परदेशी यांनी फिर्याद दिली असून शरयू आवटे, गौरव आवटे, एक महिला आणि इतर तीन व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान वडिलोपार्जित जमिनीवरून सदरचा वाद असल्याचं सांगण्यात आलं आहे. यामध्ये काही महिलांना आणून जोरदार राडा करत जमिनीचा ताबा घेतल्याची जोरदार चर्चा तालुकाभर होत आहे. या घटनेतील काही व्हिडिओ सोशल माध्यमांत व्हायरल होत आहेत.